भाऊसाहेब भावने भारतीय जनविकास आघाडी प्रमुख महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये जे गलिच्छ राजकारण आपण पाहायला मिळालं कोणत्याही राजकीय पक्षाची जी भूमिका राहिलेली आहे भाजप असेल काँग्रेस असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल इथं राजकारणामध्ये नीतिमत्ता नावाची कोणतीही गोष्ट राहिलेली नाही आणि या राजकीय लोकांच्या बद्दल सर्वसाधारण जनतेमध्ये जो अविश्वास निर्माण झालेला आहे कारण की प्रत्येक माणसाच्या मताचं मूल्य ते त्यांना परताव्याच्या रूपात मिळायला पाहिजे ते मिळालेलं नाही केवळ महाराष्ट्राचं राजकारण त्याच्या घराने शहीपूर्त मर्यादित आहे आणि मतदारांचा जो मान पान सन्मान जो स्वाभिमान आहे जो धुळीस मिळालेला आहे आणि मतदारांचा जो विश्वासघात झालेला आहे कोण कोणाला मत द्यायचं आणि ते मत राजकीय लोकांनी कोणाला कन्वर्ट करून वेगळी सरकार स्थापन करायची अशा ज्या काही बाबी जनतेमध्ये सुरू आहेत आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा जो अविश्वास या राजकीय पक्षाबद्दल निर्माण झालेला आहे हा विश्वास आणि एक चांगलं पवित्र राजकारण या महाराष्ट्रातल्या जनतेसमोर आणण्याकरिता आणि या लोकांना त्यांच्या मत्वाचा मान पान सन्मान मिळवून देण्याकरिता आम्ही भारतीय जनविकास आघाडीची स्थापना केलेली आहे किती पक्ष आमच्यासोबत बत्तीस पक्ष आहेत पूर्ण लोकसभेची आमची आघाडी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य लोकसभेनंतर आम्ही विधानसभेच्या जागाही लढवत आहोत पाटील सर तुमच्या नेतृत्वाखाली आघाडी स्थापन झाली तर काय भूमिका घेऊन तुम्ही जनतेसमोर जाता आता भारतीय जनविकास आघाडी जी आहे त्याचे मुख्य संयोजक वनारसी साहेब आहेत मुख्य अध्यक्ष बावणे साहेब आहेत त्यांनी नेतृत्वाची जबाबदारी ही माझ्यावर टाकलेली आहे त्यामुळं मला असं म्हणायचं की आत्तापर्यंत ओबीसींचे एवढे मोळ मेळावे झाले आतापर्यंत मराठा समाजाचे मनोज दरंगे पाटलांचे एवढे मेळावे झाले आत्ता छगन भुजबळ गेले कुठे आता प्रकाश शेंडगे गेले कुठं कुठे गेले ओबीसीचे नेते आणि कुठे गेले मराठा समाजाचे नेते इलेक्शनच्या वेळात सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे आणि माझी ही भूमिका आहे मनोज जरेंगे पाटलांना जर उभं राहायचं असेल तर आमची भारतीय जनविकास आघाडी त्यांना तिकीट द्यायला तयार आहे त्यांनी उभं राहावं आणि छगन भुजबळ साहेबांनी मध्ये महाराष्ट्रामध्ये रान उठवलं त्यांनासुद्धा जर तिकीट पाहिजे असेल तर भारतीय जनता ज भारतीय जनविकास आघाडी ही आम्ही तिकीट द्यायला तयार आहे छगन भुजबळ साहेबांनी आतापर्यंत रान उठवलं आता परत ते राष्ट्रवादीच्या भुयरात जाऊन बसले प्रकाश आंबेडकर ह्यांनी रान उठवलं तेही त्यांच्या स्वतःच्या पक्षात जाऊन बसले त्यांना माझे त्यांना माझं आव्हान आहे की त्यांना जर तिकीट पाहिजे असेल तर भारतीय जनविकास आघाडी द्यायला तयार आहे पण तुम्ही ज्या पद्धतीने ओबीसीना खिथवलं ओबीसीना संघटन केलं आणि नंतर तुम्ही टाकून देत आहे हे चालणार नाही छगन भुजबल आणि मनोज पाटील आता तुम्ही रस्त्या उतरणं गरजेचं आहे माझे त्या संदर्भामध्ये लोकांच्या मध्ये मत आहे की बाबा तुम्ही पुणे लोकसभेची मतदारसंघ पुणे लोकसभा मधून लढा परंतु माझी अजून तरी काही इच्छा नाही परंतु पुण्यामधून जर काही लोकांची आता मी पाहतोय की फोन येतात की तुम्ही लढा पण मी येत्या काही पाच सहा दिवसामध्ये त्या संदर्भामध्ये भूमिका घेणार आहे आघाडी घेणार आहे त्यामुळं आत्ता तर काय मी उभं राहायचं काय माझ्या मनामध्ये नाहीये